सकल आदिवासी कोळी महादेव समाजाच्या वतीने जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व नवनियुक्त कर्मचारी यांच्या गौरव सोहळ्याचे आयोजन नांदेड शहरातील नमस्कार चौक येथील राजयोग हॉटेल येथे करण्यात आले होते. कार्यक्रमात प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांनी महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून धाराशिव शिराळे यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांचा व नवनियुक्त कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक व अन्य नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जगणे आपुली ओळख, अर्धे उपरे जोडू नको, दिवा होऊनी उजळ जगाला, चाकू होऊन कापू नको. खऱ्या अर्थानं एकूणच आपल्या आदिवासी बांधवाचा इतिहास जर आपण बघितला तर आपला इतिहास या मातृभूमीशी इमान राखत, प्रामाणिकपणे या मातृभूमीची डोंगर दऱ्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये सेवा करत, खऱ्या अर्थानं पर्यावरणाचं रक्षण करणारा आपला समाज स्वाभिमानी आहे. या देशामध्ये अनेक आक्रमण झाले, या देशावर अनेक वर्ष परकीयांनी राज्य केलं, पण त्या त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या समाजातल्या वीर महापुरुषांनी, महासम्राज्ञींनी आपल्या समाजाचं कर्तृत्व दाखवलं. आज आपला भारत देश स्वतंत्र होऊन अनेक वर्ष ओलांडली. खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये आता ज्ञानाचा दीप जागा झाला. या ठिकाणी सन्माननीय बरबडेकर साहेब उपस्थित आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या काळामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्ञान प्राप्त केलं आणि शासकीय सेवेमध्ये रममाण झालो. आता शासकीय सेवेमध्ये रममाण होणारी आपली ही तिसरी पिढी आहे आजची. याच्या आधीच्या दोन पिढ्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं प्रतिकूल परिस्थितीमध्ये या शासकीय सेवेमध्ये किंवा स्वाभिमानाने काम करण्याचा प्रयत्न केला. आता खऱ्या अर्थानं या तिसऱ्या पिढीला आपल्याला प्रेरित करायचंय आणि प्रेरित करणं म्हणजे काय, तर जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं अशा प्रकारचा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणं.
आज जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातील तमाम आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीनं आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर शैक्षणिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, तसंच समाजातील नवनियुक्त कर्मचारी, पदोन्नत कर्मचारी, विशेष प्रावीण्य मिळवल्या अशा सर्वांचं आजच्या दिवशी सन्मान सोहळा आयोजित केला. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील समस्त बांधवांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. विद्यार्थी संख्या भरपूर प्रमाणामध्ये आली होती. असाच एक शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख महादेव कोळी समाजाचा पुढे जाताना आम्हाला दिसून येतो. त्याचबरोबर कर्मचारी टक्कासुद्धा वाढताना आम्हाला दिसून आला. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आणि आनंद पण वाटतो. या कार्यक्रमासाठी आम्ही पाच जिल्ह्यातील जमातभूषण असे पुरस्कार निवडले होते, ज्यांनी गेली 4 दशके समाजाच्या न्याय हक्काच्या चळवळीमध्ये अग्रणी राहून सरकारला तसेच न्यायालयाला लढा देऊन त्यांनी समाजाला न्याय मिळवून दिला होता. अशा पाच सन्माननीय यादवरावजी तुडमे, त्याचबरोबर शंकरमामा पुटेवाड, त्याचबरोबर BL Bainwad sir, आणखी कृषीरत्न म्हणून दिगंबर जगताप, अशा पाच महान महाभूतीचा आम्ही या ठिकाणी सन्मान केला, एक सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन. आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्तानं समाज बांधव मोठ्या प्रमाणात इथं जमले. सर्वांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं. अशा सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
आदिवासी जागतिक दिनानिमित्त 9 ऑगस्ट निमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आम्ही समाज बांधवातर्फे हार्दिक शुभेच्छा.